नमस्कार मित्रांनो, माझं चॅनल एस्ट्रोविजन मराठी यामध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करते. ही आपली सिरीज आहे बघा, आपली वास्तू आणि आपली सौख्य. ह्याच्यावर मी वास्तुशास्त्राशी निगडीत असे व्हिडिओ घेते आणि आज या सिरीजमध्ये आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे किंवा एका महत्त्वाच्या विषयावरचा व्हिडिओ मी आणलेला आहे. तो म्हणजे आपण ध्यान करतो किंवा योग करतो किंवा व्यायाम करतो, तर व्यायामाची खोली किंवा ध्यानाची खोली, एक्झरसाईज आपण करतो ती खोली कशी असावी, ती जागा कशी असावी, ती वास्तू कशी असावी. तर ध्यान करताना आपलं ध्यान लागलं पाहिजे, तर ध्यानासाठी विशिष्ट जागाही हवी जी शांत असेल, व्यायामासाठी हवी आणि अर्थात योग करण्यासाठी आपल्याला जागा लागते. आपण ध्यान कुठेही बसून करू शकतो, परंतु एक्झरसाईज करण्यासाठी म्हणजेच व्यायाम करण्यासाठी आणि योगा करण्यासाठी आपल्याला एखादा कोपरा किंवा एखादी जागा लागते. आपण ध्यान हे बसल्या बसल्या, खुर्चीवर बसल्या बसल्या ध्यान लावू शकतो, गाडीमध्ये लावू शकतो, ऑफिसमध्ये खुर्चीवर बसल्या बसल्या लावू शकतो किंवा आपण घरामध्ये सोफ्यावर बसल्या बसल्या ध्यान लावू शकतो. पण व्यायाम करायचा म्हटला किंवा एक्झरसाईज करायची म्हटली की किंवा योगाच्या ज्या पोजेस असतात तर त्या पोजेससाठी आपल्याला एखाद्या जागेचा कोपरा जिथे आपण रोज तो व्यायाम करू शकू, योगा करू शकू, अशी आपली खोली असावी लागते. तर ह्या विषयावर आज मी बोलणार आहे आणि ह्याच्या मी 10 टिप्स घेऊन आलेली आहे, 10 पॉईंट्स घेऊन आलेली आहे. आणि त्याशिवाय ह्याच्यामध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये मी चित्रही समाविष्ट केलेली आहे, जेणेकरून हा व्हिडिओ थोडासा आकर्षक होईल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पण पुढे जाण्याआधी मी तुम्हाला माझ्या या वास्तुशास्त्राच्या सिरीजमध्ये किती आणि कोणते एपिसोड होऊन गेलेले आहेत त्याची एक झलक दाखवते आहे. तर मित्रांनो बघा, आपली वास्तू आपले सौख्यामध्ये घरासाठी जमिनीचा प्लॉट निवडताना हा सर्वात पहिली भाग झाला होता. त्यानंतर वास्तुशास्त्राचे महत्त्व, त्यानंतर वास्तूची मूलभूत तत्व, पंचतत्व, 7 चक्र आणि दिशा यांचा काय संबंध आहे आपसामध्ये, यासाठी तुम्ही हा विशिष्ट भाग बघा.
नंतर वास्तुरचना, वास्तुपुरुष आणि वास्तुदेवता, तर हा सुद्धा तुम्ही भाग बघा. नंतर हा 3 लागोपाठ भाग आहेत बघा. आपली वास्तू आणि आरसा भाग 1, आपली वास्तू आणि आरसा धनलाभ भाग 2 आणि आपल्या हातातून काच फुटली तर भाग 3. तर हे काचे संबंधात किंवा आरसा संबंधात हे 3 भाग आहेत. तर हे तिन्हीही भाग बघा. जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलवरचं वास्तुशास्त्राचं जे फोल्डर आहे ते ओपन करावं आणि त्यांना आवडता भाग जो आहे तो त्यांनी पाहावा. आणि जर तुम्हाला एखादा भाग आवडत असेल, माहिती आवडत असेल तर शेअर नक्की करा व्हिडिओ. तर पूर्व दिशेचे महत्त्व हा पण एक महत्त्वाचा भाग होता. नंतर 18 लाभकारी उपाय लक्ष्मीची कृपा सदोदित आपल्या घरावर, आपल्या वास्तूवर राहावी म्हणून. नंतर प्रभावी समृद्ध वास्तू उपाय, 18 उपाय जे भाग्य उजळतील असे उपाय मी दिलेले होते आपल्या रोजच्या जीवनासाठी. नंतर भाग्य उजळणाऱ्या वास्तू टिप्स आणि सोपे वास्तू उपाय ह्यामध्ये मी दिलेले आणि कुबेरांना प्रसन्न करण्यासाठी काय कराल ह्याच्या टिप्स दिलेल्या. आणि आता ह्याचा पुढचा व्हिडिओ म्हणजे हा आहे. तर ध्यान, योग, व्यायाम करण्याची जी जागा असते ती कशी असावी, तर आपली पर्सनल रूम जी आहे ती कशी सजवावी, 10 टिप्स आहेत. तर हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. मी ह्याची लहानशी स्क्रिप्ट बनवलेली आहे, तर त्या स्क्रिप्टकडे आपण जाऊया. मी वाचते, ध्यान द्या. आपली ध्यान करण्याची जागा कशी असावी. ध्यान करणे, योग करणे, व्यायाम करणे ही आताची गरज आहे, ही काळाची गरज आहे. ध्यान, योग किंवा व्यायाम ही आपला वैयक्तिक वेळ आहे. जर आपली वास्तू मोठी असेल तर हा आपला वेळ आपण अधिक सुंदर सजवू शकतो. आपण आपल्या घरात आपली एक वैयक्तिक जागा किंवा स्वतंत्र खोली तयार करू शकतो, जिथे आपले ध्यान पूर्णपणे लागेल आणि जिथे आपल्याखेरीज कोणीही असणार नाही आणि तिथे जाण्याची, तिथे जास्तीत जास्त काळ घालवण्याची आपल्याला उत्सुकता राहील. तर अशी खोली आपण बनवू शकतो, सजवू शकतो. पण हे तेव्हा शक्य आहे जर तुमची जागा, तुम्ही ज्या घरामध्ये राहता ते घर मोठं आहे, तुमची वास्तू मोठी आहे, तरच हे शक्य आहे वेगळी स्वतंत्र खोली तयार करणं किंवा एखाद्या मोठ्या खोलीचा कोपरा आपल्या व्यायामासाठी, एक्झरसाईजसाठी किंवा योगासाठी राखून ठेवणं.
तर असे पाहिले तर आपण ध्यान कुठेही करतो, गाडीत, बागेत, ऑफिसमध्ये, बसल्या जागेवर, पण व्यायाम किंवा योग या गोष्टी कुठेही करता येत नाही. त्यासाठी स्वतंत्र खोलीच किंवा जागा हवी. तर आता आपण 10 टिप्स कोणत्या आहेत त्यासाठी सुरुवात करूया. तर पहिली टिप आहे, तुम्ही तुमच्या घरात एक स्वतंत्र खोली तयार करा किंवा घर मोठे असेल तर एक सुंदरसा कोपरा तुम्ही निवडू शकता जिथे पुरेसा प्रकाश असेल, खिडकीचा भाग येत असेल, बाहेरचा निसर्ग दिसत असेल, झाडे कुंड्या असतील किंवा भिंतीवर तुम्ही सुंदरसे निसर्ग पेंटिंगही लावू शकता. तर योगाची किंवा व्यायामाची किंवा ध्यान करण्याची खोली कशी सजवावी, ती जागा कशी असावी, ह्यावरच्या ह्या टिप्स आहेत. जर तुमची जागा, घराची जागा, राहती जागा खूप ऐसपैस असेल, मोठी असेल, तुम्ही मोठ्या वास्तूमध्ये, बंगल्यामध्ये राहत असाल तर एखादी खोली तुम्ही व्यायामासाठी, एक्झरसाईजसाठी तयार करू शकता आणि ती सुंदर सजवू शकता. तर ती कशी सजवायची, त्याच्यामध्ये काय हवं काय नको, ह्यावरचे हे पॉईंट्स आहेत. तर बघा, मी एक सुंदरसं चित्र घेतलेलं आहे. तर इथून व्यवस्थित अशी खिडकी आहे छानपैकी आणि इथून सूर्यप्रकाश येत आहे. तर अशी प्रकाशित हवेशीर जागा व्यायामासाठी असली पाहिजे की जिथे आपल्याला प्रसन्न वाटेल. बघा, ही जी खिडकी आहे इथे बघूनच किती प्रसन्न वाटतं. तर तुम्ही इमॅजिन करू शकता ही प्रत्यक्ष हे घर जर असेल तर ते कसं असेल. नंतर दुसरी टीप आहे, ध्यान करण्याची खोली किंवा जागा हवेशीर, प्रकाशित आणि स्वच्छ असली पाहिजे, कारण तरच तुमचे मन तिथे लागू शकते आणि तुम्ही जे करणार आहात तो संपूर्ण अनुभव तुम्हाला मिळू शकेल. तुम्हाला त्या जागेत प्रसन्न वाटले पाहिजे. तर दुसरा पॉईंट कोणता आहे, तर ती जी जागा आहे ती स्वच्छ हवी, सुंदर हवी. बघा, हे आणखीन एक चित्र आहे. हे चित्र बघूनच किती सुंदर वाटते आहे. सूर्यप्रकाश जो आहे तो अगदी खोलीमध्ये येत आहे आणि अतिशय सुंदर असं मन प्रसन्न करणारा हा प्रकाश आहे. तिसरा पॉईंट आहे खोलीचा रंग. खोलीचा रंगसुद्धा महत्त्वाचा भाग आहे. ध्यान करण्याच्या खोलीचा रंग हलका असावा, गडद शेड्स वापरू नयेत. पांढऱ्या रंगाच्या भिंती असतील तर अधिकच चांगले, पण रंगसंगती हवीच असेल तर हलका लेमन कलर, पिस्ता, गुलाबी किंवा नारंगी, निळ्या रंगाच्या शेड्स असाव्यात, जेणेकरून मनास आनंद आणि प्रसन्नता मिळेल. वॉलपेपरसुद्धा हलक्या रंगाचे प्लेन निवडा, त्यावर काही डिझाईन्स नको आणि डिझाईन्स असलीच तर हलक्या रंगाची हलकी छोटी छोटी डिझाईन्स हवी. मोठमोठी फुलं किंवा मोठमोठे ब्लॉक्स, गडद रंग अशा डिझाईन्सचे जे वॉलपेपर आहे ते तुम्ही घेऊ नका. तर पडदे मात्र भिंतीच्या रंगापेक्षा थोडेसे गडद रंगाचे निवडा, म्हणजे ती कॉम्बिनेशनची रंगसंगती आहे ती छान दिसेल आणि खोली तुमची सजून येईल. तर बघा, हे एक चित्र आहे सुंदर. तर ही व्यायामाची एक्झरसाईज किंवा ध्यान करण्याची खोली आहे, कशी सजवलेली आहे. इथे जी आहे ते लाईट्स लावलेले आहेत, झाडं ठेवलेली आहेत, झाडांच्या कुंड्या छोट्या छोट्या ठेवलेल्या आहेत, योगा मॅट अंथरलेला आहे. तर असा तुम्ही योगासाठी किंवा व्यायामासाठी, एक्झरसाईजसाठी तुमचा घराचा कोपरा सजवू शकता किंवा एखादी बाजू सजवू शकता किंवा मग पूर्ण खोलीच तुम्ही सजवू शकता. चौथा पॉईंट आहे, ध्यान करावयाची जागा मोकळी असावी, त्यात जास्तीत जास्त सामान नसावे. जड सामान जसे मोठी कपाटी वगैरे असू नये. टेबल, खुर्ची किंवा पुस्तकाचे कपाट किंवा संगीताचे साहित्य जसे पेटी, तबला, तंबोरा, वीणा एका कोपऱ्यात चालतील. म्हणजे संगीताचे जे साहित्य आहे ते एका कोपऱ्यात ठेवलं आहे तर असं चालेल, किंवा टेबल, जास्तीत जास्त टेबल, खुर्ची आणि पुस्तकांचं कपाट चालू शकतात. मात्र ध्यान किंवा व्यायाम करताना ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या तिथे असाव्यात आणि त्यांची स्वच्छता राखणे हे सुद्धा आपले काम आहे. जसं उदाहरणार्थ टॉवेल लागतो आपल्याला, योगा मॅट लागतात, नंतर योग block, foam bolster एक उशीसारखा असा भाग असतो संतुलन साधण्यासाठी, स्ट्रेप्स असतात, नंतर मेडिटेशन पिलो असतात, कांबळ, मेणबत्त्या, क्रिस्टल माळा, क्रिस्टलच्या माळा जर तुम्ही वापरत असाल ध्यान करताना वगैरे, रुद्राक्ष माळा इत्यादी जे साहित्य आहे त्या खोलीमध्ये असलं पाहिजे. म्हणजे आपल्याला त्या खोलीच्या एकदा त्या खोलीत आल्यावर खोलीच्या बाहेर जायची वेळ येणार नाही.
पाचवा पॉईंट आहे, रात्री तुम्ही ध्यान करणार असाल तर प्रकाश योजना हवी, रात्रीसाठी हवी किंवा तुम्ही दिवाही लावू शकता. म्हणजे आपण मंद जो निरांजन लावतो किंवा समई लावतो तसा आपण मिणमिणता दिवासुद्धा लावू शकतो, मेणबत्ती लावू शकतो. मंद प्रकाश देणारे दिवे किंवा लॅम्प्स तुम्ही खोलीमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे तुम्ही लवकर ध्यानमग्न व्हाल. शक्यतो तेजस्वी किंवा जास्त ब्राईट प्रकाश देणारे दिवे लावू नका. एखादे निरांजन किंवा समई किंवा मेणबत्ती जर लावली तर उत्तम. सहावा पॉईंट काय आहे, तर खोलीत नियमित सुगंध आला पाहिजे, त्यासाठी फुलदाणी अवश्य ठेवा. फुलदाणीतील फुले जी आहेत ती बदलत राहायची. आपल्याला ध्यान द्यायचं आहे की त्या फुलदाणीतली फुलं आहेत ती कोमसल्यावर आपल्याला बदलायची आहेत. तुमच्या आवडीचा एखादा अत्तर तिथे असू द्या किंवा अगरबत्ती, धूप, कापूर पेटवा, सुगंधित ऑइल लॅम्प पेटवा. धूर होऊ देऊ नका. सुगंध मंद असावा आणि जर तुम्हाला आवडत असेल तरच हे सर्व करा. म्हणजे सुगंधाचा ऑप्शन जो आहे तो तुम्हाला आवडत असेल तर करायचा आहे, कारण काहींना सुगंधाची ॲलर्जी असते, काहींना मळमळतं सुगंधाने, विशिष्ट वासाने, सुगंधित अत्तराने काही लोकांना मळमळल्यासारखं होतं. तर असं जर तुम्हाला काही ॲलर्जी वगैरे असेल तर हे करण्याची गरज नाही. पुढचा सातवा पॉईंट आहे, योगा मॅट अवश्य जवळ ठेवा. पातळ मऊ गाद्या देखील उपलब्ध असतात, त्यात तुम्ही वापरू शकता. त्यावर तुम्ही योग बसून करू शकता किंवा ध्यान लावू शकता किंवा एखादी मॅट वर न सरकणारी चादर किंवा ब्लँकेट तुम्ही टाकू शकता, त्याचाही वापर करू शकता. व्यायामाकरिता खुर्ची, उशी, मोठे हवा भरलेले बॉल, एखादी काठी, दोरीच्या उड्या अशा वस्तू आपल्याला लागतात, त्याही जवळ ठेवा. कधी कधी आपण दोरीच्या उड्या मारतो किंवा खुर्ची लागते आपल्याला आधारासाठी वगैरे, कधी उशी लागते, पिलो लागतो, तर अशा ज्या वस्तू आहेत त्या व्यायामाच्या खोलीतच, एक्झरसाईजच्या खोलीत ठेवा. म्हणजे जर तुम्हाला त्या वस्तूंची गरज पडली तर तुम्हाला बाहेर जाऊन परत आणण्याची गरज नाही. ध्यान, योग, व्यायाम करण्याच्या खोलीत बुद्ध, ज्ञानेश्वर, स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस अशा महंतांच्या प्रतिमा किंवा मूर्त्या ठेवू शकता तुम्ही. एखादीच मूर्ती ठेवा, जास्त ठेवू नका, अडचण करून ठेवू नका खोलीमध्ये. खोली जी आहे ती मोकळी असली पाहिजे, व्यवस्थित जागा असली पाहिजे हिंडा फिरायला, तर ती खोली प्रसन्नता देऊन जाते. एखादा सुविचार, ग्रंथातील विधान किंवा विद्वानांचे विचार मोठ्या अक्षरात तुम्ही लावू शकता.
बघा, हे एक चित्र आहे तुमच्या पुढे. तर इथे हा जो आहे तो वॉलपेपर लावलेला आहे आणि इथे जी आहे ती झाडांनी हे सजवलेलं आहे. हा जो आहे तो योगा मॅट आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आपली जी एक्झरसाईज किंवा व्यायामाची ध्यानाची खोली आहे ती सुंदरशी सजवू शकता. आठवा पॉईंट काय आहे? जर तुम्हाला संगीत आवडत असेल तर हळुवारपणे संगीत, एखादे वाद्य, संगीताचा एखादा राग, एखादा मंत्र, झेन माइंडफुलनेस म्युझिक हळुवारपणे चालू ठेवू शकता. शेवटी आवड आणि निवड तुमची आहे. त्यासाठी स्पीकर, कॉम्प्युटर, लॅपटॉप यांची तुम्हाला व्यवस्था करावी लागेल किंवा मोबाईल तुम्ही वापरू शकता. आपल्या मोबाईलमध्ये एखादं संगीत जे आहे ते आपण लावू शकतो. यूट्यूबवर खूप माइंडफुलनेस म्युझिक अवेलेबल आहेत, तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. किंवा शास्त्रीय संगीतावर बेस्ड असे राग आहेत, ते तुम्ही ध्यान करताना, व्यायाम करताना अगदी हळूवार आवाजामध्ये लावू शकता. जर तुम्हाला डिस्टर्ब होत असेल तर लावण्याची गरज नाही. नववा पॉईंट काय आहे? ध्यान करताना, योग किंवा व्यायाम करताना तुमचा फोन बंद ठेवा किंवा तुमच्यापासून दूर ठेवा. जर मध्ये मध्ये तुम्ही फोन चेक करत राहिला तर त्याला काहीच अर्थ उरणार नाही. काही वेळेसाठी तुम्ही जगापासून वेगळे व्हा, म्हणजे तुम्ही परत जेव्हा बाहेर जाल तेव्हा पूर्ण एनर्जी आणि उत्साहाने भरलेले असाल आणि आपली कामे अधिक जोमाने करू शकाल. तुम्हाला ताजेतवाने वाटेल. दहावा पॉईंट काय आहे? किंवा तुम्ही बाहेरच्या अंगणात, गच्चीवर, लॉनवर निसर्गाच्या सानिध्यात ध्यान करू शकता. एखाद्या घनदाट झाडाखाली मॅट अंथरून आजूबाजूला असलेला सुंदर प्रकाश आणि पक्ष्यांचे मधुर कूजन, किलबिलाट अशा वातावरणामध्ये तुम्ही ध्यान करू शकता, योगा करू शकता. पण हे तुम्हाला ठराविक वेळेतच करावे लागेल, म्हणजे हे तुम्हाला सकाळच्या वेळेतच करावे लागेल. नंतर जेव्हा 10-11 नंतर जेव्हा ऊन वाढते तेव्हा हे तुम्ही बाहेर करू शकणार नाही आणि हे वातावरण तुम्हाला सदोदित मिळणार नाही, जसे पावसाळा आणि उन्हाळा. त्यामुळे आपल्या घरातच एखादी खोली तुम्ही तयार करून घ्यावी, हे उत्तम आहे. तर बघा, अशा प्रकारे एखाद्या सुंदरशा वातावरणात तुम्ही बसू शकता. पण हे जे आहे आपण थोडे दिवसच बसू शकतो. पावसाळा, हिवाळा किंवा जेव्हा उन्हाळ्याचे दिवस येतात तेव्हा आपण अशा बाहेर असा निसर्गाच्या सानिध्यात आपण नाही बसू शकत. त्यासाठी आपल्याला ध्यान करण्यासाठी खोलीची गरज पडते. जर तुम्ही ऑफिसमध्ये स्वतंत्र केबिनमध्ये काम करत असाल तर तिथेही तुम्ही असे थोडेफार वातावरण तयार करू शकाल आणि ध्यान करू शकाल. मात्र व्यायाम आणि योग यासाठी घरच हवे. आपल्या घराच्या ध्यान खोलीत तुम्ही इतरही काम करू शकता. जसं जेव्हा तुम्हाला शांत बसून एखाद्या गोष्टीवर विचार करायचा आहे किंवा पुस्तक वाचायचे आहे किंवा शांत झोप घ्यावयाची आहे तेव्हा तुम्ही तुमच्या या आवडत्या खोलीत येऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे निसर्गाच्या सानिध्यात आपण बसू शकतो, परंतु हे ठराविक पिरियड पुरतं ठीक आहे. पण जर हिवाळा, पावसाळा, उन्हाळा असे ऋतू असतील तर आपल्याला असं बसता येणार नाही. त्यासाठी आपल्याला खोलीची आवश्यकता लागेल. याशिवाय या ध्यानाचा ज्या खोलीचा वापर आहे तो तुम्ही शांत झोप घेण्यासाठी करू शकता, पुस्तक वाचण्यासाठी करू शकता किंवा एखाद्या गोष्टीवर तुम्हाला विचार करायचा असेल किंवा शांत बसायचं असेल, शांत राहायचं असेल तर तुम्ही या खोलीत येऊ शकता. तर मित्रांनो, हे जे 10 पॉईंट होते हे कसे वाटले तुम्ही मला नक्की कळवा. आज मी हा व्हिडिओ बनवला आहे की ध्यानाची जी खोली आहे ती आपली कशी असावी, कारण मी हा जो विषय आहे तो इंटरनेटवर शोधला होता, यूट्यूबवर शोधला होता, पण इंटरनेटवर आणि मोस्टली यूट्यूबवर किचन कसा असावा, किचनची जागा कशी असावी, कुठे असावी, कोणत्या दिशेला असावी किंवा दिवाणखाना कसा असावा, कसा सजवावा, नंतर आपला जो व्हरांडा आहे तो कसा सजवावा, बेडरूम कुठे असावी, कशी असावी, यावरचे बरेच व्हिडिओ अवेलेबल आहेत. परंतु आपली ध्यानाची खोली, ध्यान करण्याची जागा, योग करण्याची जागा, व्यायाम करण्याची जी खोली आहे, जागा आहे ती कशी असावी यावरचा व्हिडिओ मला मिळाला नाही. तर हा व्हिडिओ मी आणलेला आहे, तर हा व्हिडिओ बघा, कमेंट करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओपर्यंत नमस्कार, खूप खूप धन्यवाद.